हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुराधा अनुज होममध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत 9 आणि माझी सगळी अर्धी मर्धी कामं झालेली आहेत. आणि मैत्रिणींनो, हां
दोन किती? एक की दोन?
दोन घेऊन ये. तर मला इथे नाश्ता वगैरे बनवायचा आहे आणि मला थोडंसं सामान पाहिजे आहे, तर त्यासाठी इथे विचारणं चाललं की काय पाहिजे काय नको. तर इथे सगळं तयारी केलेली आहे. मुलीला जायचं आहे कॉलेजमध्ये आणि आज काहीतरी स्पेशल नाश्ता बनवायचा आहे, म्हणून इथे सगळी तयारी चाललेली आहे. तर तुम्हाला दाखवते की मी काय बनवणार आहे नाश्त्यामध्ये आज. हे इथे सगळ्या भाज्या मी चिरून ठेवलेल्या आहेत, जसं कोबी, गाजर, शिमला मिरची, कांदा, कढीपत्ता ठेवलेला आहे फोडणीसाठी. इथे चटणीची तयारी केलेली आहे आणि हे सगळं जाणार आहे याच नाश्त्यामध्ये जाणार आहे. म्हणजे मी जे बनवणार आहे मुगाचं पॅनकेक बनवणार आहे त्याच्यामध्ये जाणार आहे. आणि इथे मुगाची डाळ भिजवून ठेवली की ते वाटून घेते, त्याच्यामध्ये मी दही घालणार आहे. म्हणजे प्रोसेस दाखवणार आहे की कसं काय करणार आहे. राई जिऱ्याची फोडणी घालणार, राई जिरा, कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या परतून घेते आता. इथे राई, जिरा, कढीपत्ता आणि एक मिरची चिरून घातलेली आहे, त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या मी परतून घेतलेल्या आहेत. आणि एक 50% पण नाही शिजवायचे आहेत, एक थोडीशी वाफ काढायची आहे. आणि मीठ वगैरे टाकून मी अर्धी कच्ची अशी भाजी शिजवून घेणार आहे. आणि इथे फक्त मला चटणी बनवायची आहे म्हणून मी याच्यामध्ये कैरी टाकलेली आहे, म्हणजे थोडीशी आंबटसर लिंबू नव्हतं माझ्याकडे, कैरी होती तर मी कैरी घातलेली आहे आणि चटणी बनवून घेतलेली आहे. ते बॅटर पण माझं झालेलं आहे. बॅटर काढल्याच्या नंतर मी याच्यामध्ये हे केलेलं आहे, त्या भाज्या ज्या अर्ध्या कच्च्या शिजवलेल्या ना त्या घातलेल्या आहेत. परत थोडंसं जे बॅटर बनवलं त्यासाठी मी मीठ घातलेलं, ते चांगलं फेटून घेतलं, मिक्स करून घेतलं भाजी आणि घालून. नंतर एक पाऊच पूर्ण मी इनो घातला आणि थोडंसं पाणी घालून चांगलं फेटून घेतलेलं आहे. ताईला वगैरे नाश्ता दिलेला आहे, तिचा डबा गेलेला आहे आणि आता आमचा नाश्ता बाकी आहे, म्हणजे मिस्टरांचा आणि माझा. तर आमचं तीच आता तयारी चाललेली आहे माझी. इथे मला मुगाचं व्हेज पॅनकेक बनवायचं होतं, त्याच्यामध्ये मी छोटे छोटे बनवायचे होते म्हणून मी छोटं पॅन घेतलेलं, त्यामध्ये तेल घातलं, तीळ, सफेद तीळ आणि जिरं घातलेलं आहे फोडणीला, त्यामध्ये ते बॅटर टाकलेलं आहे. मस्तपैकी छोटे छोटे असे मुगाचे पॅनकेक बनवलेले आहेत. तर सगळ्यांचा आता आमचा नाश्ता बिष्टा झालेला आहे आणि माझी इथे सगळी किचनची आवराआवर करायला घेतलेली आहे. आणि इथे मी ना पॅनमध्ये सफेद तीळ आणि जे जिरं मोहरीचं हे केलेलं ना, मी तडका दिलेला ना, त्याच्यामध्ये मी ते बॅटर टाकले. तर ते तेलामध्ये घातल्याच्यानंतर एवढं तडतड तडतड सगळीकडे उडालं, सगळं पूर्ण माझा गॅस तेल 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 झालं होतं. तर मी साबण वगैरे लावून मला सगळं क्लीन करावं लागलं. तर इथे तुम्ही बघू शकता की प्लॅटफॉर्म अगदी खाली म्हणजे पाठच्या साईडला पण ते सगळे तीळ उडाले होते. तर मला पर्याय नव्हता, ऑप्शनच नव्हता की मला ते साबण लावूनच गॅस वगैरे घासून घ्यावं लागलं. नंतर भांडी वगैरे सगळे आटपून घेतलेली आहे मी. आणि इथे मी लोणच्याची तयारी करायची होती, तर ती तयारी करायला घेतलेली आहे लोणच्याची.
इथे माझं सगळं सकाळचं नाश्ता, चहा, पाणी सगळं झालेलं आहे. किचन क्लिनिंग झालेली आहे. आणि आता मी इथे ना काल रात्री सॉरी काल संध्याकाळी मी कैरी कापून ठेवली होती, मला लोणचं बनवायचं आहे म्हणून. तर थोडा टाईम म्हणजे एक रात्रभर पूर्ण त्याला सुकायला ठेवलेलं फक्त फॅनवरतीच. तर ती कैरी कापून फक्त सुकवून घेतलेली आहे. आणि आता तेल गरम करून मी इथे मसाला वगैरे तयार करणार आहे आणि मग कैरीला लावणार आहे, त्याचं लोणचं घालायचं आहे. तर मी आता त्याची तयारी करते. ते तेल तापायला ठेवले, ते मी राईचं तेल घेतलं आहे. राईच्या तेलामध्ये मी कैरीचं लोणचं बनवून घेणार आहे. कैरी सुकवून घेतलेली आहे. इथे मी राईचं तेल तापायला ठेवलेलं आहे आणि ही सुकलेली कैरी माझी थोडं सुकवून ठेवलं ना की जास्त पाणी सुटत नाही ह्याला, म्हणून मी रात्रभर अशी सुकायला घातलेली, कापून संध्याकाळी कापून घेतली आणि रात्रभर सुकायला ठेवलेली.
मी इथे लोणचं ना थोडंसं रेडीमेड मसाल्यामध्येच बनवणार होती, पण तेवढा मसाला तो लोणच्याला पुरला नसता 1 किलो कैरीला, म्हणून मी थोडंसं घरातले मसाले भाजले आणि ते थंड करायला ठेवलं आणि थोडंसं मी मीठ भाजून घेतलेलं. मीठ कशाला भाजले, कारण की त्याला जास्त पाणी सुटत नाही म्हणून मीठ भाजून घ्यायचं असतं.
इथे बघू शकता किती पसारा झालाय माझ्या पूर्ण कप्प्यामध्ये, पूर्ण माझ्या त्या कपाटामध्ये. माझा खास ना फक्त पार्लरसाठी कपाट, म्हणजे पार्लरचे जे सामान वगैरे आहे ना त्याच्यासाठी हा कपाट बनवलेला आहे आणि तो पण मला पुरत नाही. सगळं असं भरून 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 ठेवलेलं आहे. फक्त येता जाता बॅग काढते ना, तर दोन बॅगा फक्त इथे मी अशा खोकून ठेवते आणि जे पाहिजे आहे ते काढते, तिथेच ठेवते. आणि परत म्हणजे केव्हा केव्हा अगदी कंटिन्यू हे असेल ना, म्हणजे ऑर्डर्स असतील ना, तर मला ना बघायला पण वेळ मिळत नाही तिकडे. फक्त बॅग काढते, जे पाहिजे ते घेते, नको ते काढून ठेवते. तर तसं मी करते ना, तर त्यासाठी सगळा पसारा झालेला आहे इथे. तर हे सगळं पसारा मी क्लीन करते. मी तुम्हाला दाखवते की बघा किती खोचून खोचून ठेवलेलं आहे
आहे ना इथे सगळा पसारा पसारा सगळा दिसतोय ना, सगळं असंच चाललेलं असतं माझं, अगदी कंटिन्यू माझं काम चाललेलं असतं तेव्हा सगळी अशीच अवस्था असते.
हे बॅग माझे रेग्युलर बॅग्स असतात. ह्याच्यामध्ये माझे 2-3 किट असतात पार्लरचे, सॉरी फेशियलचे किट असतात, पेडिक्युअरचं पूर्ण किट असतो. तर फेशियल आणि पेडिक्युअरचं ह्याच्यामध्ये सगळं असतं आणि ह्याच्यामध्ये सगळं माझं वॅक्सिंगचं असतं सामान. काय होतं वॅक्स हीटरमधून केव्हा केव्हा ना वॅक्स हीटरमधून हे पडतं ना, सगळं वॅक्स पडतो ना, तर सगळ्या वस्तूंना लागते इथे, सगळं खराब होऊन जातं. त्यासाठी ना मी याच्यासाठी वेगळी बॅग करून ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त माझं वॅक्स आणि हे असतं, स्ट्रिप्स वगैरे जे पण लागतं, फक्त वॅक्सिंगचं सामान याच्यामध्ये असतं. चला थोडंसं मी क्लिनिंग करून घेते.
इथे मी सगळं वरचं सामान खाली आणि खालचं सामान वरती असं करून सगळं कपाट मी ओल्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. नंतर मग सुक्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे आणि ज्या वस्तू जिथे लावायच्या त्या लावून घेतलेल्या आहेत. आणि जे अर्धे अर्धे बॉटल्स जसं HP आहे की ॲसिटॉन आहे किंवा शॅम्पू आहे, ते अर्धे अर्धे बॉटल आहे ते सगळे एकत्र करून घेतले, सगळे रिकामे केले जे करायचे आहेत ते डबे बॉटल वगैरे सगळे किट व्यवस्थित एका साईडला लावून घेतले फेशियलचे. आणि ते बॅगेत जे भरायचं आहे ते भरून घेतलेलं आहे, ठेवलेलं आहे मी. आणि इथे सगळं माझं कपाट वगैरे व्यवस्थित मी ते क्लीन करून घेतलेलं आहे.
स्ट्रेटनिंग मशीन मला झाले 12-13 वर्ष आणि मस्त अजून पण तो चांगला चालतोय. आणि ह्याच्यामध्ये सगळे माझे आहेत ड्रायर, क्रिम्पिंग मशीन आणि टॉंग मशीन, त्याचे सगळे बांधून ठेवले. अशी वरचेवर वरचेवर साफसफाई मी करत असते. एवढा काय खूप खूप पसारा पसारा नाही आहे, पण आता खूप दिवस झाले, जवळजवळ 15-20 दिवस झाले असेल मी बघितलंच नव्हतं ना, म्हणून चला त्यानिमित्ताने आता तुमच्याबरोबर मी शेअर पण करू शकते की बाबा माझं मी कपाट कसं ठेवते, <laughs> नीट ठेवते की नाही तुम्हाला पण समजेल ना. फक्त या दोनच बॉटल रिकामी झालेले आहेत, एक हा HPचा आणि शॅम्पू, पेडिक्युअर शॅम्पू. झाला माझा कपाट एकदम क्लीन अँड क्लिअर झालेला आहे. आहे ना, मगाशपेक्षा खूप छान आणि नीट नेटका वाटतोय ना आता, एकदम क्लीन अँड क्लिअर झालेलं आहे. तर आता 15 दिवसाची सुट्टी, 15 दिवस काहीच करायचं नाही, बघायचं नाही, फक्त बॅगा काढायच्या आणि बॅगा परत भरून ठेवायच्या, एवढंच काम करायचं.
इथे परत मी किचनमध्ये आल्याच्यानंतर जे मी लोणच्यासाठी मसाले वगैरे भाजून ठेवले होते ते सगळे थंड झालेले आहेत. मीठ पण थंड झालेलं आहे आणि तेल थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी गरम होतं, तर त्याच्यामध्ये मी हिंग घालून घेतलेला आहे आणि मिक्सरला लावून घेतला तो मसाला मी जो भाजून घेतला तो. आणि सगळं एका भांड्यामध्ये ते कैरीचे तुकडे, तो मसाला आणि चवीप्रमाणे मी मीठ घालून घेतलेलं आहे. आणि मी मगाशी तुम्हाला बोलली की मी मीठ भाजलेला, कारण का मीठ भाजून घातलं ना की कैरी जो असतो ना आपण नंतर मुरायला ठेवतो ना, एकदा मसाला लावला की तर त्याला पाणी जास्त सुटत नाही आणि त्याला फंगस पकडत नाही, म्हणून मीठ भाजून घेतलेला बरा असतो. ते एका भांड्यामध्ये सगळं मीठ, मसाला आणि कैरीला सगळं लावून घेतलेलं आहे. आणि माझं जेवण होईपर्यंत तेल पण थंड होईल आणि चांगलं तो कैरी पण मुरून निघेल त्याच्यामध्ये.
आता मी खूप थकले, त्यामुळे मी आता चहा बनवून पिणार. आणि मी जेव्हा जेव्हा थकते, बाहेरून येते, मला चहा प्यायला लागतो, कारण का मला चहा खूप आवडतो. <laughs> तर मी चहा बनवायला ठेवते.
येथे बसून मस्तपैकी फुरसतमध्ये मी माझा चहा एन्जॉय करते आणि चहा झाल्याच्यानंतर मग जेवणाला लागणार.
आणि बरोबर 2:10 झालेले आहेत. तर जेवणामध्ये मी बनवलेला आहे, ह्याच्यात भात आहे आणि ह्याच्यामध्ये मी बनवलेला आहे पिठी. आणि पिठीमध्ये मी शेंग आणि एक कैरी, आंब्याचा बाटा होता ना, कैरीचा बाटा तो टाकलेला आहे आणि शेंगा घातलेल्या आहेत. आणि इथे बनवलेली आहे मी शिमला मिरची बटाट्याची भाजी. तर अशा प्रकारे आजचं माझं जेवण झालेलं आहे आणि तेल चांगलं थंड झालेलं आहे, कैरीमध्ये मसाला मुरलेला आहे.
आता मी इथे लोणचं बनवण्यासाठी बरणी काढलेली आहे. बरणी चांगली धुवून वगैरे ठेवलेली होती, पण एकदा मी पुसून वगैरे घेते चांगल्या टिश्यूने, सुक्या टिश्यूने. त्याच्यामध्ये मी सगळा कैरी जो मसाला लावला ती कैरी सगळी काढून घेतलेली. त्याच्यामध्ये तेल जो हिंगवाला तेल बनवला होता, हिंग बऱ्यापैकी घालायचं म्हणजे ना लोणच्याला मस्त सुगंध येतो छान. तर प्रमाणात मी बरोबर तेल घातलेलं आहे कैरीच्या लोणच्याला. आणि मी अगोदर ना मिरचीचं लोणचं बनवून ठेवलेलं, ते थोडं सुकं झालं होतं, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तर माझं इथे मिरचीचं लोणचं आणि कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता माझं इथे दुपारपर्यंतची सगळी कामं आटपलेली आहे, सगळं झालेलं आहे, फक्त जेवायचं माझं बाकी आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. माझा आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपण परत पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.